काल सर्वपक्षीय बैठक बोलवण्यात आलेली होती. अशा यापूर्वी दोन बैठका झालेल्या होत्या. त्या बैठकीमध्ये आम्ही सर्व विरोधी पक्ष म्हणून जे महाविकास आघाडीचे घटक आहोत त्यांनी वारंवार ही भूमिका स्पष्ट केलेली होती आणि त्यामुळं काल बैठकीत आरक्षणाबाबत बैठक अशा मथळ्याखाली बैठक बोलवण्यात आली. त्यावेळी आम्ही सगळे विरोधी पक्ष नेते, आमची अपेक्षा होती की राज्यामध्ये विधान परिषद आणि विधानसभेत विरोधी पक्ष नेते आहेत त्यांना विश्वासात घेऊन एक कन्सेन्सस निर्माण करण्याचा आधी प्रयत्न करून अशा बैठका घेतल्या असत्या तर त्याला योग्य ते स्वरूप निर्माण झालं असतं. पण सरकारने कोणतीही चर्चा केली नाही. सरकारला निर्णय घ्यायचा पूर्ण अधिकार आहे. त्यांनी मराठा आंदोलन म्हणून जरांगेंशी चर्चा केली, दुसऱ्या घटकांशी ओबीसी संघटनेशी देखील चर्चा करण्यात आलेली असं आम्हाला कळलं. त्यांनी या बाबतीत काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. जर निर्णय करण्याच्यासाठी सरकार कोणत्या निष्कर्षापर्यंत आलं असेल की आम्ही असं करू इच्छितो तर मग बैठकीला बोलवलं तर त्यात अर्थ आहे. सरकारकडे सोल्युशन नाही. सरकारला सर्वांना बोलवून चर्चेचा घोळ घालण्यापेक्षा आता निर्णयाची वेळ जवळ आलेली आहे आणि त्यामुळे सरकारने निर्णय घेणं अपेक्षित आहे. सरकार निर्णय घेत नाही आरक्षणाच्या बाबतीत आणि निर्णय न घेता विरोधी पक्ष काल बैठकीला का आले नाहीत याचा कांगावा करण्यात काही अर्थ नाही.